बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी येत्या नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंजारा समाजाच्या वतीने शिवाजी पार्कवर विशाल मोर्चा धडकणार आहे. या मोर्चामध्ये मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे चिरंजीव निरंजन नाईक हे देखील सहभागी होणार आहेत, अशी माहिती हरिभाऊ राठोड यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. राज्य सरकारने एक लाख चौतीस हजार तरुणांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून नोकरीवर घेतलं होतं. आज मितीला त्यातील पंच्याहत्तर टक्के तरुणांचं प्रशिक्षण संपलेले आहे. आता त्यांना एक रुपयाही मिळत नाही. या तरुणांनी आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा आणला होता. या मोर्चाला संबोधित केल्यानंतर काही युवतींनी हरिभाऊ राठोड यांचं औक्षण केलं. तसेच हरिभाऊ राठोड यांनी दिवे प्रज्वलित करून बंजारा भाषेत गाऱ्हाणे मांडले. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत हरिभाऊ बोलत होते. नऊ नोव्हेंबर रोजी मुंबईचे ऐतिहासिक मैदान शिवाजी पार्क दादर या ठिकाणी दीपावली मिलन महामेळावा होणार असून जय सेवालालचा नारा देत पांढरं वादळ मुंबईत धडकणार आहे. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळेपर्यंत या लढ्यात खंबीरपणे उभे राहणार असून बंजारा समाजासाठी वसंतराव नाईक हे देवतुल्य आहेत. तसेच निरंजन वसंतराव नाईक हे त्यांच्या विचारांचे पाईक असल्यामुळे ते सुद्धा बंजारा समाजाकरिता देवतुल्य आहेत. भारतीय संस्कृती ही राजाच्या मुलाला राजा, नेत्यांच्या मुलाला नेता, साधुसंतांच्या कुटुंबातील साधू, संत महाराज महंत म्हणणारे आहेत. वसंतराव नाईक यांच्या मुलांनी या आंदोलनात उडी घेतल्यामुळे आंदोलनास बळकटी मिळणार आहे. या आंदोलनास निरंजन नाईक हे संबोधित करणार असून हे आंदोलन केवळ महाराष्ट्रापुरते न थांबता दिल्लीच्या तख्तापर्यंत आम्ही घेऊन जाणार असल्याचे आंदोलनाचे मार्गदर्शक नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी सांगितले.
नाही, दिवाळीपूर्वी जो सतरा तारखेचा मोर्चा होता तर काही लोकांचं म्हणणं होतं की सतरा अठरा आणि दिवाळी लगेच, त्याच्यामुळे ते अडचणीचं वाटत होतं लोकांना, दिवाळीच्या नंतर तुम्ही घ्या असं त्यांनी विनंती केली होती. तर आज काल आम्ही बैठक घेऊन ठरवलं आहे की आता नऊ नोव्हेंबरला त्याच ठिकाणी म्हणजे शिवाजी पार्क दादर याच ठिकाणी नऊ नोव्हेंबरला आता हा जो एल्गार मोर्चा म्हणा याला मेळावा म्हणा त्या ठिकाणी होणार आहे. आणि विशेषतः त्या ठिकाणी आणखी एक गोष्ट की वसंतराव नाईक यांचे चिरंजीव निरंजन नाईक हे कधी राजकारणात नाही, कुठल्या पक्षात नाही आहे, पण त्यांनी हे जे टी व्हीवर बघून त्यांना असं वाटलं की माझ्या वडिलांचं अधुरं स्वप्न आहे आरक्षणाचं, तर ते तेच त्यांच्या माध्यमातून सुटावं म्हणून ते आता त्यांनी सुद्धा या आंदोलनामध्ये उडी घेतली आहे आणि त्यांनी जाहीर म्हणजे सक्रिय पाठिंबा दर्शवला आम्हाला. आणि ते म्हणाले की मी नऊ तारखेला सुद्धा आपल्या शिवाजी पार्कवर येऊन आपल्या संबोधित करेल. तर ही फार मोठी अचिव्हमेंट आमच्यासाठी आहे, कारण वसंतराव नाईकांना आमचा समाज देवतुल्य मानतो, जरी मुख्यमंत्री असले तरी म्हणजे त्यांना देवतुल्यच मानतो. आणि कसं आहे आपल्या संस्कृती, आपली भारतीय संस्कृती, राजाच्या मुलाला राजा, आणि संतांच्या मुलाला आणि अशी एक पद्धत आहे. तसं ते देवतुल्य आहेत आमच्यासाठी. निरंजन नाईक हे पण देवतुल्यच आहे आणि त्याचा स्वभाविक फार प्रेमळ आणि कधी तुम्हाला ऐकायलाही मिळालं नसेल. मुख्यमंत्र्याचे चिरंजीव असताना सुद्धा अशी एकमेव व्यक्ती आहे की कधी राजकारणात नाही, पिक्चरमध्ये नाही, कधी मीडियामध्ये नाही. तर ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की आमचं जे आंदोलन आहे पुढे नेण्यासाठी आणि आम्हाला आता हे आंदोलन पुढे दिल्लीपर्यंत न्यायचे आहे, कारण बंजारा समाज फार मोठा आहे. मी नेहमी सांगतो, जेव्हा आता नवीन नवीन अभ्यास उत्पन्न झाला आहे की आपण जे म्हणतो की हिंदू समाज आहे, हिंदू हिंदूमध्ये हिंदूमध्ये किती पाच सहा साडेसहा हजार जाती आहेत हिंदूमध्ये. तर हिंदूमध्ये विदिन the Hindu एक कम्युनिटी जर तुम्ही धरली तर आमची कम्युनिटी सगळ्यात जास्त आहे. साडेतेरा कोटी बंजारा समाज आहे. आणि देशामध्ये ज्या बोल भाषा बोलल्या जातात म्हणजे जास्तीत जास्त भाषा हिंदी बोलल्या जाते आणि हिंदी नंतर कुठली भाषा बोलत असते तर आमचा बंजारा समाज भाषा बोलतो. कारण आम्ही तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र, पंजाब, हरियाणा, दिल्ली कुठेही जा तुम्ही, एवढंच नाही फॉरेनमध्ये सुद्धा, म्हणजे अमेरिकेत जर गेला तर आमची भाषा तीच, कॅनडामध्ये गेला तर तीच भाषा आहे, बंजारा भाषा. म्हणून युनिक एक वेगळं काहीतरी कल्चर तर वेगळं आहेच, पण भाषेच्या बाबतीत आणि संख्येच्या बाबतीत हिंदू म्हणून आपण जर गणना केली तर फार मोठा समाज आहे आमचा समाज. तुम्ही आता मोर्चे बघितले असतील, तुम्ही ते दाखव दाखवत नाही, पूर्ण दाखवत नाही, वर फ्रंटच दाखवतात. ते मोर्चे जर पूर्ण दाखवले तर आपल्या लक्षात येईल की मराठा समाजापेक्षाही मोठे मोर्चे निघत निघत आहे. आता जे आपल्या मुंबईला शिवाजी पार्कवर होईल, शिवाजी पार्कवर शायद कुणाचीच एवढी मिटिंग झाली नसेल. ओव्हरफ्लो सगळीकडे, ब ते उभं राहायलाही जागा मिळणार नाही, एवढे लोक येतील शिवाजी पार्कमध्ये.